नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले आहेत सकाळचे 10. डेली जरा उशीर होतो, कारण काल रात्रीसुद्धा 2 वाजले होते. सर्व आटपेपर्यंत 2 वाजले. त्याच्यानंतर आता उठलो आहे, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, पाहू शकता. मकर वगैरे पण आता सकाळी क्लीन करून घेतलं आहे. चहा वगैरे पितो आहे. या मित्रांनो, चहा वगैरे पण आईने दिले. चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग आपल्याला जायचं आहे बाबुदाच्या इथे. बाबुदा म्हणजे आमचे मित्र बाबू ओगले, त्यांच्याकडे जायचं आहे पाया पडण्यासाठी. तर तिकडे जाऊ आपण. या मित्रांनो, चहा प्यायला. या मित्रांनो, चहा प्यायला. मित्रांनो, पाऊस खूप आहे. पावसामुळे प्रॉब्लेम म्हणजे काय, कपडेच सुकाना झाले. सगळे अख्खे कपडे वाळत ओले झालेले आहेत. त्यामुळे पाऊस खूप आहे मित्रांनो इकडे. कोकण म्हणल्यानंतर पाऊस हे फिक्सच असतो गणपतीमध्ये, त्याच्यामध्ये काय चेंजेस नाही. जसा गणपती बाप्पा आपण मूर्ती आणली त्या दिवशीपासून पाऊस जो चालू झाला आहे पूर्ण, आत्तासुद्धा पाऊस खूप आहे. रात्रभर पण लागतोय, दिवसभर पण लागतोय, पाऊसच पाऊस. आता आमची नदी पूर्ण भरून वाहते. तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळाने, टाईम भेटला की. थोडं मस्त चहा वगैरे पिली, मस्त आता थोडं बसलो रिलॅक्स. गावाकडे आल्यानंतर जे रिलॅक्स आहे ना, तर मित्रांनो शहरा ठिकाणी नाही. मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. जो कोण असेल आपल्या आता गावाकडचा त्याला ते माहीत असेल, जो कोण व्हिडिओ बघत असेल. मित्रांनो, आपण जे छोटे छोटे व्हिडिओ टाकतोय ते नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, महत्त्वाचं म्हणजे, जेणेकरून आपण एखादा मराठी माणूस, आपला मराठी माणूस पुढे जाईल. प्रयत्न करतोय आपण थोडं चांगले व्हिडिओ बनवायचे किंवा क्वालिटी चांगली द्यायची. तर मित्रांनो, नक्की सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला, व्हिडिओ नक्की बघा. चला मित्रांनो, चला आता जरा मस्त फ्रेश वगैरे झालो आहे पूर्ण. तर आपल्याला जायचं आहे बाबुदाच्या इथे. त्याच्या इथे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन येऊ. त्यांना भेटायचं पण आहे त्या बाबुदाला. चला तर मग, माझ्यासोबत आहे आमची बहीण आदिती. आम्ही दोघंजण आता जात आहोत. जाऊन येतो थोडं पाय वगैरे पडून, त्यांना भेटून पण येतो काकांना. बरेच दिवस तिकडे जाणं झालं नाही, जातो मस्त आणि जाऊन येतो पहिलं, मग येऊन पूजा वगैरे पण आपल्याला करायची आहे. तर वाजले आहेत 10:30. चला तर मग.
मित्रांनो, थोडं कामानिमित्त आलो, राजापूरला आलो होतो. म्हणजे जाता आता पहिलं राजापूरला जाऊ, थोडं ते बारका वगैरे आहे, त्याला चॉकलेट वगैरे घेऊ आणि मग आपण गणपती बाप्पाच्या पाय दर्शनाला जाऊ. <laughs> चष्मा घातलाय बघा बाहेर. ही आपली बघा पाठीमागे पूर भरलाय, पाऊस खूप आहे, आता सुद्धा बारीक बारीक पडतोय. पाहू शकता पाठीमागे पूर्ण नदी भरून वाहते, कारण पाऊसच खूप आहे. थोडा पाऊस थोडा कमी झाला आहे. थोडा व्हिडिओ वगैरे अपलोड करतो आणि मग पावसाकडे जायचं आहे आपल्याला. चला तर मग. मित्रांनो, पाहू शकता ही आहे आपली नदी, ही डायरेक्टली जाऊन अर्जुना नदीला मिळते. पूर्ण आता भरून वाहते, पाऊस पण खूप आहे. मित्रांनो, पाहू शकता आपण आता दादांच्या इथे आलो आहे. तुम्हाला दाखव दादांची मूर्ती. पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, फायनल आपण आता घरी आलोय आणि आपल्याकडे आपल्या गावातली लेडीज मंडळी फुगडी घेऊन आली आहे. मी तुम्हाला दाखवतो, पाहू शकता अशी आहे आपल्याकडे लेडीज टिपऱ्या काहीतरी म्हणतात त्याला.
मित्रांनो, मस्त आता पूजा वगैरे करून घेतली आहे. वाजले आहेत 1:45. लेडीजची फुगडी वगैरे होती, झाली, पूजा वगैरे करून घेतली. आता मस्त जेवण केलं आहे. आता थोडा वेळ आराम करतो. दादाकडून जाऊन याला पण तिकडून जरा उशीर झाला, थोडा वेळ बसलो तिथे, गप्पा गोष्टी झाला, त्यामुळे थोडा उशीर झाला याला. तेवढ्यात फुगडीवाली पण आली, लेडीज आमच्या गावातलीच, आमचे दीपक दा होते, त्यांनी ते राहुलकडे आल्या होत्या, तर ते आपण पण बोलवलं. आपल्याकडे पण असले आता आहेत आपल्या वाडीमध्ये, ज्याला जे भजनं आहेत, खामलापासून पुन्हा आपल्याच वाडीत काल प्रशांतच्या घरापर्यंत झाली. आता आज मिलिंदच्या घरापासून पुढे वरती 7 घरं आहेत, ती आज संध्याकाळी आहेत. काल रात्री यायला रात्री खूप उशीर झाला, तर आज थोडी कमी आहेत घरं, त्यामुळे आज काय त्याला जास्त उशीर होणार नाही. तर आता थोडा आराम करू आणि आपल्याला संध्याकाळी पुन्हा भजनाला जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण भेटू संध्याकाळी. मित्रांनो, वाजले आहेत संध्याकाळचे 5:15. आता मस्त उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे केले. आता काल ज्या घरात आली होती <clears throat> आमच्या पाठच्या घरापर्यंत, त्या प्रत्येक घरामध्ये आता आरती करायची आहे. मग आरती झाल्यानंतर मिलिंदच्या घरापासून भजन चालू होतील. तर आता आपल्याला मस्त जरा चहा वगैरे पितो, 5:15 झाले. संध्याकाळी टायमाने मस्त रिलॅक्स. हा आलो आलो. <clears throat> आपल्याला आरतीसाठी आता बोलवतात खाली, सर्व मिळून आरती आम्ही करतो. तर आता जरा चहा वगैरे पितो मस्त, जरा थोडा वेळ बसतो आणि मग आरतीला जातो. तर या चहा प्यायला आपण भेटू. चला मित्रांनो, सगळे आता खालती जमले आहेत, तर आपल्याला पण आता खाली जायचं आहे. चला आपण आता डायरेक्ट भेटू आरतीमध्ये. चलो मित्रांनो, ही माझी आई, तेव्हा तिकडे ताई आहे. आता आरती वगैरे झाल्या सर्व, चारच घरात आरती होती. वरती मिलिनापासून वरती भजन आहे, त्यामुळे वरती भजन आणि आरती तिकडे होणार आहे, त्यामुळे वरती काय आपण आरती केलेलं नाही. आपण काय आता पावसामुळे काय आपण व्हिडिओ आतमध्ये काय आरती वगैरे असायला करता आला नाही. आणि आपल्या रूममध्ये आपल्या जेव्हा घरात आरती झाली तेव्हा <clears throat> आपण आरत घेऊन होतो, त्यामुळे काही व्हिडिओ केलेला नाही. आता मस्त आता सर्व आरती झाल्यात, आता थोड्या वेळात भरडावरची लोकं वगैरे आली की मग आता मिलनाच्या इथे भजन चालू होईल. मित्रांनो, वाजले 7:30 आणि आता भजनवरती चालू झालं आहे मिलिंदच्या इथे. बंडूदा वगैरे आले होते, बसले होते, त्यामुळे थोडं आपल्याला लेट झालं. तर आता दादा वगैरे गेलेत, आता आपल्याला पण भजनाला जायचं आहे वरती. मी तुम्हाला दाखवतो, चला तर मग.
मित्रांनो, पाहू शकता, प्रत्येक घरामध्ये असं प्रत्येकाला चहा, नाश्ता हे सर्व नियोजन केलेलं असतं.
तयार करून ठेव.
मित्रांनो, आता इथे खांबलांच्या इथलं घर झालेलं आहे भजन. आता इथून अशी टोटल सहा घरं आहेत अजून. सहा घरं झाल्यानंतर आज आपल्या वाडीतील कार्यक्रम भजनाचा पूर्ण होईल. आता आपल्याला सर्व घरं करायची आहेत. तर चला तर मग.
हाय हाय.
हे मित्रांनो, वाजले आहेत 9:30 आणि आता आपण थोडं घरी आलो आहे जेवायसाठी. जेवण वगैरे करून घेतो. हे आता कंटिन्यू तसंच राहणार आहे. तीन चार घरं आहेत अजून. बराच वेळ जाईल, 12, 12:30 वाजतील आजसुद्धा. तर आता मित्रांनो, थोडं जेवण वगैरे करून घेतो. सोबत मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला एडिटसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.
Pretend.